शाहूवाडी तालुक्यातील मौजे शिंपे येथील गट क्रमांक सातशे चौऱ्याण्णव मधील बारा हेक्टर गायरान जमीन मुख्यमंत्री सोलर कृषी वाहिनी योजनेसाठी देण्यात येणार असून येथील ग्रामस्थांना याची कोणतीही पूर्वकल्पना नाही. सध्या या जागेवर मोठ्या प्रमाणात वृक्षतोड सुरू असून ही योजना येथे राबवू नये अशी ग्रामस्थांची मागणी आहे. वृक्षतोडीमुळे येथील जैवविविधता संपुष्टात येऊन पर्यावरणाचा ऱ्हास होणारी योजना तात्काळ बंद करावी या मागणीचे निवेदन ग्रामस्थांनी प्रशासनाला दिले आहे.
आज शिंपे ते गायरानमध्ये सातशे चौऱ्याण्णव या गटमध्ये साधारणतः अठ्ठावन्न एकरामधील तीस एकराची वनतोड चालू आहे आणि सदर वनतोडीसाठी आम्ही त्यांना विरोध केलेला आहे. आणि ही वनतोड करण्याचं कारण म्हणजे इथे एक सोलरचा प्रकल्प येतो आहे. सोलरचा प्रकल्प येत असेल, गावच्या फायद्यासाठी होत असेल तर काय आमची अडचण नाही. फक्त ती विनातोड, झाडेतोड न करता तिने प्रकल्प हा करावा आणि सदर हा प्रकल्प करताना सर्व ग्रामस्थांना त्यांनी अंधारात ठेवलेला आहे. त्यामुळे आता स आता असं आमचं मत आहे की हा या प्रकल्पासकट आता आमचा विरोध आहे. वनतोडालाही विरोध आहे आणि या प्रकल्पाला प्रकल्पालाही विरोध आहे.
तुमची पुढची लढाई कशी राहील?
का कागदोपत्री आमची पुढे पुढची लढाई राहील आणि याचा भरपाई म्हणून आम्ही पावसाळ्यात यांच्याकडून एक झाडे लावण्याचा उपक्रम करेल आणि स्वतःही आम्ही झाडे लावेल.
विकासाला आमचा कोणत्याही प्रकारचा विरोध नाही, परंतु ते लोकशाही मार्गानं व्यवस्थित कायदेशीर लोकांच्या हितासाठी व्हावं. वृक्षतोडी करून वृक्षावरती अन्याय होऊ नये, हेच आमचं गावकऱ्यांचं म्हणणं आहे, असं त्यांनी आमच्याशी बोलताना सांगितलं. प्रचंड प्रमाणात शाहूवाडी तालुक्यात जे अलीकडच्या काळामध्ये वृक्षतोड चाललेली आहे, याच्यावरती कुठेतरी निर्बंध बसला पाहिजे, हेच मागणं लोकांचं असतं. शाहूवाडीवरून बी पी एनसाठी रमेश डोंगरे.